Gatari Amavasya असल्यानं नॉनव्हेज प्रेमींनी चिकन मटन खरेदीसाठी सकाळपासूनच रांगा लावल्यात. उद्यापासून श्रावण सुरू होत असल्यामुळे खवय्ये आज नॉनव्हेजवर ताव मारण्यासाठी तयारी करतायत. मुंबईच्या लालबागमध्येही ग्राहक चिकन मटन खरेदीसाठी गर्दी करताना सध्या पाहायला मिळत आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्यासोबत आहेत. निखिल, आपण पाहतोय आज Gatari Amavasya आहे, तुम्ही लालबागमध्ये आहात, काय प्रतिक्रिया समोर येते नॉनव्हेज प्रेमींकडून?
नक्कीच गौरी, आज Gatari Amavasya आणि त्यानिमित्त आज सकाळपासूनच आपण लालबाग मार्केट परिसरामध्ये पाहायचं झालं तर या ठिकाणी नागरिकांनी चिकन आणि मटण घेण्यासाठी गर्दी केलेली आहे. आज याच ठिकाणी आहे तो उद्यापासून श्रावण महिना सुरू होणार आहे आणि श्रावण महिन्याच्या आधी या ठिकाणी मांसाहारी प्रेमींनी ही गर्दी केली. आता काय सांगाल, कधीपासून उभे आहात या ठिकाणी, आज गटारी निमित्त काय नियोजन आहे?
आज म्हणजे आज लास्ट दिवस आहे ना, श्रावण सोमवार लागणार आहे श्रावण, त्यामुळे आज गर्दी असणार आहे. आणि मटण पण एवढं महाग आहे, 740 रुपये, सर्वसामान्यांना ते न परवडण्यासारखंच आहे. त्यामुळे ते पण स्वस्त झालं पाहिजे ना, नाहीतर काय सर्वसामान्य.
पण गटारी निमित्त आज मटण खाणार?
हा, गटारीनिमित्त आज हे सर्वांनाच खायचं असतं सर.
नक्कीच. दादा, काय सांगाल, या ठिकाणी आज तुम्ही उभे आहात, कधीपासून तुम्ही या ठिकाणी उभे आहात?
जवळजवळ 15-20 मिनिटं झाली. आज मटण घ्यायला आम्ही उभे आहोत. आज Gatari Amavasya आहे आणि आजचा शेवटचा दिवस आहे गटारीचा. आणि संध्याकाळी 4च्या 4:45च्या नंतर अमावस्या चालू होते, म्हणजे अमावस्या संपते आणि श्रावण चालू होतोय. त्यामुळे आज हा गटारीचा विशेष दिवस आहे आणि आज आम्ही आता इथे मटण घ्यायला उभे आहोत.
रविवार आहे, घरी सगळे घरचे देखील घरी असणार आहेत, लहान बाळ वगैरे घरी असणार आहेत, काय एक आनंद आहे आज, कशा प्रकारे सेलिब्रेशन होणार आहे?
सेलिब्रेशन म्हणजे आज गटारी अमावस्येचं म्हणजे श्रावण चालू होतं आहे. त्याच्यानंतर मग आमचा मांसाहार वगैरे सगळं बंद होतो. ते आमचा लालबागचा राजा जो गणपती बाप्पा आहे तो जोपर्यंत.
नक्कीच निखिल, मोठी गर्दी खरं तर या ठिकाणी पाहायला मिळते. धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.